सँडी स्टील. आमच्याकडे tiles, granite, marbles, sanitary ware, cement, bath fitting आणि बिल्डिंग मटेरियल मिळेल. आमचा पत्ता सँडी स्टील, मुंबई गोवा महामार्गाजवळ, हुमरमळा, sindhudurg. संपर्क 7387380014.
उपस्थित सर्वच मान्यवर बंधू भगिनी, आज माणगाव विभागामध्ये कार्यकर्ता मेळावा आयोजित केला गेला. मी जास्त काय लांबलचक भाषण करणार नाही, कारण का अनेक दिवसांपासून ह्याच परिसरामध्ये आपल्या सगळ्यांच्या संपर्कात असलेला आम्ही सगळेच, म्हणजे मोहन असेल, आम्ही सगळेच, प्रकाश मोरे काय कारणामुळे जरा दुसरीकडे गेले असल्यामुळे कुठेतरी अपघात झाला म्हणून ते आज या व्यासपीठावर दिसत नाहीत, पण तेही अनेक दिवसांपासून माणगाव या विभागामध्ये, या माणगाव खोऱ्यामध्ये, या 36 गावांमध्ये आम्ही सगळा प्रवास करतोय. हा प्रवास करत असताना राणे साहेबांना काही गोष्टी फक्त नजरेमध्ये आणून देणं की साहेब, हा नेमकं माणगाव खोऱ्यामध्ये काम करत असताना आपलं काय चुकतंय, आपण काय कसं हे भरून काढू शकतो. 2014ला राणे साहेबांचा ह्याच विभागामध्ये, ह्याच मतदारसंघामध्ये पराभव झाला. त्याच्यामध्ये सर्वात जास्त किंवा मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान जर कोणी केलं असेल तर त्या माणगाव या खोऱ्यामधून मतदान जे कमी झालं आणि शिवसेनेला म्हणजे उबाठा गटाला जे काही झालं त्याचा एक फार मोठा फटका आपल्याला या मागच्या दोन्ही निवडणुकीत पडला. ह्या परिसरामध्ये प्रवास करत असताना मला लक्षात आलं की असं काही उबाठा गटाने केलं देखील, काय उल्लेखनीय काम केलं किंवा असं काही कामं केली साहेब, तसं देखील काही नाही. अनेक गावांमध्ये मी गेलो, साहेबांनी म्हणजे लोकांनी तिकडे विकास कामांसाठी सांगितलं की साहेब हा आता येणाऱ्या पावसाळ्यामध्ये साहेब हा पूल आता वाहून जाणार आहे, साहेब इथे रस्ताच नाही, खालून भेगा पडलेला आहे, साहेब साकव नाही. म्हणजे जी कामं एका आमदाराने, एका खासदाराने 9-9.25 वर्षामध्ये केल्या नाहीत, किरकोळ कामं अशी आहेत, कुठे बोरिंग मारलेली नाही, कुठे विहीर दिलेली नाही.
अशा अनेक ठिकाणी आम्ही जिथे गेलो लोकांच्या काही तशा मोठ्या मागण्या देखील नाही. मी बोललो लोकांना, तुम्ही सहन कसं केलं एवढी वर्ष? अहो एवढी किरकोळ कामं. 2014 पूर्वीचा काळ मी त्यांना आठवून दिला हो, विचारावं 2014च्या पूर्वी कधी आपल्याला मागायची गरज तरी पडली होती का? पण तेव्हा 2014ला टाळंबा प्रकरण म्हणजे टाळंबा जो प्रकल्प आहे एवढा मोठा विरोध उभा केला आणि तेव्हा ह्याच उबाठा गटाने, ह्याच आमदारांनी, ह्याच खासदारांनी तेव्हा काय सांगितलं होतं तिकडे? सांगितलं की आम्ही 100 दिवसात टाळंबा रद्द करू, अजून टाळंबा रद्द झालेला नाही. अनेक विकास कामं. परवा मी अंजिवड्याला गेलो, अंजिवड्याला तिकडे टोकाचं गाव, वरतून 15 किलोमीटर कोल्हापूर, त्या गावामध्ये सुद्धा साहेब 100-125 मतांचं ते गाव, त्या गावामध्ये 9 वर्ष ती माणसं बिचारी एक साधा रस्ता मागतायत. एक 1.5 किलोमीटरचा तो रस्ता आहे. अंजिवड्याच्या टोकावर ते बिचारे सगळे वयस्कर लोक, कारण का तरुण आता त्या गावातच कोण राहिलं नाही, सगळे तरुण गाव सोडून दुसरीकडे निघून गेले. बिचारे ती म्हातारी कोतारी लोक कसे कसे तिकडे आपलं जीवन काढतायत. मी म्हणलो, साहेब काका काय चुकलं इकडे? 9 वर्ष आपण कशासाठी थांबलात? ह्या बाहेरच्या रस्त्यासाठी ना. 5 मिनिटाचा तो रस्ता आम्हाला 25 मिनिटं लागली, कारण का वरती मंदिराकडे तो कार्यक्रम होता. मग या माणगाव खोऱ्यांनी मतदान केलं कशासाठी? मला अजूनपर्यंत कारणच सापडलं नाही. काल घावणाळ्याला गेलो तर काही कार्यकर्ते समोर बसलेले. आपण 1000 मतांनी मायनस आहे तिथे, 1000 मतांनी. किती हजार? ठीक आहे, स्वर्गीय आबा मुंज तेव्हा होते हयातीत, मी समजू शकतो, पण आता काय, कार्यकर्ते सगळे तरबेज आहेत, सगळे तिखट आहेत. कालच्या त्या कार्यक्रमामध्ये अतिशय चांगलं त्यांनी मार्गदर्शन केलं की साहेब असं असं केलं तर आपला पक्ष उभा राहतो. मी त्यांचं अभिनंदन देखील केलं. पण जेव्हा आपण पेपर उभा करतो तेव्हा पेपरमध्ये 1000 मतं मायनस दिसतो. मुळद्यामध्ये अनेक वर्षापासून कोण गेलं नाही अशी तक्रार आहे. तेली साहेब, मला आपल्याला आवर्जून सांगायचं आहे, मुळद्याला आपण सांगतो की सरपंच नाही, तो बिनविरोध आलाय.
तिकडे 3 उमेदवार बिनविरोध आलेले आहेत, पण आपलं कोण गेलं नाही. अशी काही लोकांची खंत आहे. आपली लोक जात नाहीत असंही मला काय म्हणायचं नाही. आपण कमी पडलो असू कुठेतरी, ते भरून काढण्यासाठीच पक्षाने आम्हाला जबाबदारी दिलेली आहे. 100% या 2024 मध्ये खासदार देखील आपला असेल आणि आमदार देखील आपला असेल, एवढं आपल्याला मी 100% सांगतो. पण काम करत असताना माणगावमध्ये अनेक कामं आपल्याला करणं गरजेचं आहे. तुम्ही खचून जाऊ नका. मतदान कमी होतं म्हणजे काय, ते वाढवायचं कसं ते सांगा. आम्ही वाढवण्यासाठी आपल्याकडे येतो, कुठेही खचून जाऊ नका. एवढी कामं आमचे राणेसाहेब आणि आमचे पालकमंत्री चव्हाण साहेब धबधब्यासारखी कामं आम्हाला वर्षभरात दिली हो, पण आपण सांगायला कुठेतरी कमी पडतो, आपण सांगत नाही. ही कामं आम्ही केली. मी तुळसुलीला गेलो होतो काल, आमचे वारंग साहेब बसले तिकडे. 2 कोटीचा रस्ता, त्याचं प्रोव्हिजन, त्याची वित्तीय तरतूद, ज्याला बजेट ॲलोकेशन म्हणतात, तरतूद म्हणतात, ती आमच्या 23-24 मध्ये झालेली. काल परवाचं जुनं एक पत्र कुठलं तरी वैभव नायकांनी काढलं आणि सांगितलं ह्याचं भूमिपूजन आता मी करणार. आमचे केरोड्याचे आणि आमचे तुळसुलीचे कार्यकर्ते उभे राहिले. म्हणजे रथ कसा असावा तर असा असावा. काही झालं तरी साहेब चालेल, आम्ही त्यांना भूमिपूजन करू देणार नाही, कारण का तो रस्ता आमचा आहे. 23-24च्या प्रोव्हिजन मध्ये तरतूद आम्ही केलेली आहे, आमच्या पालकमंत्र्यांनी केलेली आहे, आमच्या राणे साहेबांच्या पत्रावर झालेलं आहे. आम्ही त्यांना कसलंही तिथे भूमिपूजन करायला देणार नाही, हे सांगण्याचं काम आमच्या 2 त्या गावांनी केलं. पण अनेक गावांना परिस्थितीच माहित नाही की ही सगळं कामं आमची आहेत, करोडची कामं आपण उभी करायची. जेव्हा उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना आम्ही नाही गेलो नारळ वाढवायला. मी कालच्या सभेत देखील बोललो, आम्ही नाही गेलो नारळ वाढवायला, आम्ही नाही अगरबत्ती घेऊन गेलो. अहो तेव्हा तुमचं सरकार होतं, तुम्ही बजेटमध्ये नाही त्याच्यामध्ये खेचून आणलं, त्याच्यामध्ये आमची काय चूक? मी पत्रकारांनाही सांगतो, एक उदाहरण सकट सांगतो तुम्हाला. मुंबईमध्ये मुंबई भवन बनावं ही 1962 पासूनची मागणी आहे. महाराष्ट्र महाराष्ट्र झाला 1960 पासून, पण 1962 पासून मुंबईमध्ये मुंबई भवन व्हावं ह्याच्यासाठी मागणी बजेटमध्ये तेव्हाच्या सरकारपासून ते आत्ताच्या सरकारपर्यंत, आता पण शिंदे साहेबांच्या सरकारमध्ये आमच्या इथे कोण आमदार आजी माजी नाही आहेत, म्हणजे आमदार आहेत असते तर मी विचारलं असतं, कारण का मी फायनान्सचा विद्यार्थी आहे म्हणून मी प्रत्येक तो हा बजेट बघतो. ह्या फायनान्शियल बजेटमध्ये सुद्धा मुंबई भवन उभं राहणार त्याच्यासाठी तरतूद आहे आणि त्याचं बांधकाम देखील सुरू झालेलं आहे. मला सांगा, 1962 पासून ते आता 2024 पर्यंत प्रत्येक बजेटमध्ये मुंबई भवन होतं, मग झालं का नाही?
आता शिंदे साहेबांच्या सरकारमध्ये, फडणवीस साहेबांच्या सरकारमध्येच का उभं राहत आहे? कागद जुनी दाखवायची की 2018चा कागद दाखवायचा की हे म्हणे मी आणलं. अरे बाबा, त्याच्यासाठी बजेट प्रोव्हिजन करावी लागते. बजेटच्या माध्यमातून 10% मागच्या वेळेस रवींद्र चव्हाण साहेबांनी सांगितलं होतं, जोपर्यंत 10% रक्कम त्या कामामध्ये मंजूर होत नाही, कलेक्टरकडे जमा होत नाही, तोपर्यंत ते काम मार्गीच लावू शकत नाही. हे एवढं सोपं गणित असताना सुद्धा इकडे जर आमदार आमच्या कामांचं जर भूमिपूजन करत असेल तर जसं डिगजला झालं, करू नाही दिलं, मग कुठल्या तरी झाडाखाली गेला आणि तिकडे नारळ घेऊन तिकडे 4 फोटो काढले, पण आमच्या कार्यकर्त्यांनी त्यांना करू नाही दिलं. आमचा पप्प्या दवटे पावशीला पण तेच करायला गेला. अरे जलजीवनची कामं आमची आहेत, केंद्र सरकारने पाठवलेली. अहो प्रत्येक गावामध्ये 1.5-1.5 2-2 कोटीची कामं ही आम्ही मंजूर केलेली, करून आणलेली, आमच्या मोदी सरकारच्या माध्यमातून आलेली आहे. हा उद्घाटनाला गेला, आमची पोरं आडवी गेली, मग गपचूप गाडीत बसून निघून गेले. मी तुम्हाला आज सांगतो, आमची स्पर्धा वैभव नायकांबरोबर आहेच नाही. आम्ही नाव सुद्धा काढत नाही, पण पत्रकारांना कळावं की नेमकं काय चाललंय खाली. अहो एक सांगण्यासारखं काम मागच्या 9 वर्षामध्ये जर आमदार करत नसेल तर आपण त्यांना आमदार म्हणायचं का? फक्त राणे साहेबांवर टीका, राणे कुटुंबावर टीका, त्याच्या पलीकडे काय केलं आमदारांनी? कसली महाराष्ट्रामध्ये ओळख बनवली मला सांगा, काय ओळख आहे आमदाराची? अहो उद्धव ठाकरे वगैरे सभेला येतात, त्याला बोलायला देखील देत नाही. उद्धव ठाकरे 2.5 वर्ष मुख्यमंत्री होते तेव्हा ह्याला मंत्री सुद्धा, राज्यमंत्री सुद्धा केला नाही. अशा आमदाराला जो चारी बाजूनी फेल गेलेला आहे. माणगाव खोऱ्यामध्ये एक राऊंड मारल्यानंतर मला विश्वास वाटला या 36 गावांमध्ये भारतीय जनता पक्ष लीड घेणार म्हणजे घेणार, कारण का चारी बाजूनी हा माणूस फेल गेलेला आहे. सांगण्यासारखं काही नाही. शिवापूरच्या टोकाला मागे विनायक राऊत गेले होते, टोपी ओपी घालून, माहिती आहे ना ते 4 लोकांनी पकडून मग खाली आणलं त्यांना. कशाला गेले होते? शिवापूरचा डीपीआर म्हणजे आंजिवडे घाट शिवापूरवरून जो रस्ता खाली येतो त्याचा डीपीआर 2014 मध्ये राणे साहेबांनी तयार करून ठेवला होता, तो त्यांना नकोसा झाला आणि म्हणून गावाला परत टोपी लावली की आम्ही नवीन डीपीआर आणणार. तेली साहेब नवीन डीपीआर. आता किती वर्ष झाली खासदाराला? जवळपास 10 वर्ष झाली. म्हणजे केंद्राची कमिटी येणार, फॉरेस्टची कमिटी येणार, पर्यटनाची कमिटी येणार. एक साधं कोण नाही आलो बिचारी 9 वर्ष काय सहन करतायत लोक.
9-9 वर्षे कमिटी येत नाही तुमची आणि म्हणे तुम्ही खासदार आणि आमदार. हे असं कधीपर्यंत आपण भोगत बसायचं? कधीपर्यंत आपण हे सगळं बघत बसायचं? मी बघू शकत नाही, आम्ही नाही बघू शकत आणि म्हणून आम्ही आडवे जातो. प्रत्येक ठिकाणी जे आम्ही केलेलं आहे तिथे आम्हीच केलेलं सांगणार. मी आपल्याला हात जोडून सगळ्यांना विनंती करतो, बोलण्यासारखे भरपूर मुद्दे आहेत, आपण सातत्याने भेटत होत असतो, पण राणे साहेबांना त्यांचेही मुद्दे मांडायचे, त्यांचंही मनोगत व्हायचं. मी आपल्याला हात जोडून सगळ्यांना विनंती करतो, आज आपण माणगाव खोऱ्यातल्या कानाकोपऱ्यातून आलेला आहात. आपल्याला आता जर वाटत असेल की हे बदल घडवावे तर हीच वेळ आहे, नंतर कोणी वेळ देणार नाही, नंतर कोणी वेळ देणार नाही. 20 दिवसावर आता लोकसभा आलेली आहे. पहिल्यांदा भारतीय जनता पक्षाच्या कमळावर आपण ही लढवायची आहे. या इतिहासामध्ये कधीच कमळावर भारतीय जनता पक्षाने ही लोकसभा लढवलेली नाही, पहिल्यांदा आहे, म्हणून मोठी जबाबदारी तुमच्यावर आहे. ही जबाबदारी जर आपण पेलणार असाल आणि खरोखरच पक्षाचं काम करणार असाल, मी अनेकांना सांगतो, काय मागचे दिवस गेले ते गेले, तेली साहेब आता आमचे दिवस आले. इथे खासदारकी पण आम्ही काढणार आणि आम्ही आमदारकी पण काढणार, कारण का दिवसच आले. आणि कुडतडकर साहेब, तुम्ही आता खासदार बोलायला सोडा मला, तुम्ही काहीतरी स्टेटमेंट बदला, नाहीतर लोक रांगेत आहेत मला तिकडे ढकलायला, तुम्हाला माहित नाही आम्ही कसे कसे दाढीचे पिकून पिकून इथपर्यंत आलो. आता उगाचच्या काही लोकांना संधी नका देऊ अशी, तुम्हाला माहित नाही काय होतं इकडे. म्हणून आपण आहे तिथे ठीक आहे. आणि तुम्ही सगळ्यांनी या मागच्या काही दिवसांमध्ये जेव्हापासून आमचं हे गाव चलो अभियान होतं, आपण सगळ्यांनी भरभरून प्रेम दिलं. मी खरोखरच मनापासून आपल्या सगळ्यांचे आभार व्यक्त करतो. साहेब, माणगाव खोऱ्यामध्ये राणे साहेब आपल्याला मानणारा मोठा वर्ग आहे, तुमच्यावर प्रेम करणारी लोक आहेत. ते फक्त शगुन धुरी साहेब वगैरे फक्त तक्रार करतात, तुम्ही फक्त त्यांना आठवण करत जा, एवढंच फक्त त्यांचं म्हणणं आहे. नाहीतर माणगाव खोऱ्यामध्ये मी इतक्या दिवसापासून जे काय बघतोय, या लोकांनी तसं काय मागितलेलं नाही, आम्हाला कारखाना द्या असं काय म्हटलेलं नाही, आम्हाला अमुकच इकडे इमारत द्या असं काय म्हटलेलं नाही. त्यांचं फक्त म्हणणं आहे, आम्हाला प्रेम द्या आणि त्याच्यासाठी जेवढं काय करणं गरजेचं आहे, जेवढी विकास कामं, छोटी छोटी विकास कामं आहे साहेब. आता तुम्ही एवढ्या दिवसांनी आला तर तुमच्याकडेच मागणार, आणि रवी चव्हाण साहेब आले मी त्यांच्याकडे मागत असतो, कारण का आता तेली साहेब आपण मागायच्या भूमिकेत आहोत. आता कधीतरी आपण द्यायच्या भूमिकेत लवकरच येऊ. काही लोकांना वाटतं की इथे मी आमदार झालो की काय, माझ्याकडे असे येतात, नाही साहेब झालंच पाहिजे 5 दिवसात काम. म्हणलं तू नंतर नको राग काढू.
अजून झालेलो नाही बाबा, नंतर काय करायचं ते कर, अजून काय पूर्ण आपल्याला फुलस्टॉप लागलेला नाही. म्हणून राणेसाहेब आपल्याला विनंती करतो, इथे जी काही छोटी छोटी मागणी आहे, जी काही माणगाव खोऱ्यातली कामं आहे, ती आपल्यापर्यंत घेऊन येण्याचं काम आमच्यासारखे कार्यकर्ते करत असतात. आणि मी तर तुमच्या घरातला आहे, मी तर घरातलाच आणि कार्यकर्ता म्हणून पण लोकांना विश्वास वाटणार नाही. मी तर तुमच्या घरातला आहे साहेब. तुम्हाला जेवढं काय या माणगाव खोऱ्यासाठी करता येईल, कारण का तुम्ही केलेलं आहे, फक्त आपण सांगायला कमी पडलो, आपण कुठेतरी बोलायला कमी पडलो. तुम्ही बोलायला कमी पडू नका. मी तुम्हाला सांगतो, ते उद्धव ठाकरेंकडे आले होते काही दिवसापूर्वी. आज त्यांच्याकडे कोण नाही तरी त्यांचे कार्यकर्ते कसे पेटलेले आहेत. तुम्ही जोपर्यंत पेटलेले राहत नाही, तुम्हाला ते विजलेलेच समजणार, हे तुम्हाला कळणार देखील नाही. पायाखालची वाळू निघून जाईल, नंतर मग येऊ नका. आपण भारतीय जनता पक्षाची लोक आहोत आणि काही लोक म्हणतात ना, साहेब आम्ही राणे साहेबांवर प्रेम करणारे लोक आहोत, तर जसे राणे साहेब आहेत बघा या वयात पण कसे बोलतात, कोणाकोणाला काय काय बोलतात. तो रग पण तुमच्यात पाहिजे, नाहीतर तुम्ही राणे साहेबांचं नाव घेऊ नका, नाहीतर राणे साहेबांचं नाव घेऊ नका. बघा आम्ही तिघही कसे, कोण बोलायची की आम्ही सुरू. हा पत्रकार पण 10 पैकी 4 वेळाच आमच्याकडे येतात, हे नेहमीच बोलतात जाऊ दे. हा रग जोपर्यंत आपल्याकडे आहे तोपर्यंत लक्षात ठेवा, महाराष्ट्रामध्ये फक्त sindhudurg जिल्ह्यामध्ये बघायचा एक दृष्टिकोन आहे, तो बदलायला देऊ नका. इथे जिवंत लोक आहेत, इथे पेटलेले लोक आहेत, हे विजायला कधी देऊ नका. आपली जी काय ओळख आहे, राणे साहेबांनी जी ओळख आपली sindhudurgaतली महाराष्ट्रभर केलेली आहे, राणे साहेबांचा कार्यकर्ता म्हणजे हा कोणाला घाबरणार नाही, कोणासमोर झुकणार नाही, ही जी आपली ओळख आहे ती कधी पुसून देऊ नका. तुमच्यासाठी जेवढं काय करायचं आहे ते तुमच्यापर्यंत आणून द्यायची भूमिका आमची आहे. एवढंच फक्त आज या निमित्ताने सांगतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.